या चौऱ्याऐंशी वर्षाच्या योद्ध्यासाठी आपण सर्वांनी पहिल्यांदा हात वर करायचे आहेत आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचा आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचा या देशाचं चित्र बदलून दे एक तुफान वादळ निर्माण करणारे अवघ्या देशाचं लक्ष ज्या माणसाकडे लागून आहे ते आपल्या मोदी साहेबांचे गुरु कारण मोदी साहेबांनी गुरुच्या नंतर सभा करायची नसते आणि म्हणून ते अगोदरच या ठिकाणी सभा करून गेलेले आहेत असे आपले शरदचंद्रजी पवार साहेब अजात शत्रू व्यक्तिमत्व माननीय विजय दादा या मंचावरील या मंचावर आपला मुलगा सोडून गेलेला असताना सुद्धा वडिलांना मुलाप्रमाणे आधार दिला त्या आपले प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब राजे जी टोपे साहेब या तालुक्याचं चाणक्य व्यक्तिमत्व नाव सांगितलंच पाहिजे का आपल्या तालुक्यातील ज्येष्ठ नेते माजी आमदार आदरणीय रुपनोरप्पा सांगोल्याचं एक उमलत नेतृत्व माननीय डॉक्टर बाबासाहेबजी देशमुख आपले प्रदेशाध्यक्ष मेहबूबजी <coughs> च्या भागातून आलेले सर्व सन्माननीय माझ्या तरुण मित्रांनो आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माझ्या भगिनीनं निश्चितपणानं तुमचा जोश आणि जोर वाढलेला आहे याला कारण ही तसंच आहे की माझी पराभवाची एक लाख आणि तुमच्या फसवणुकीची एक लाख अशी दोन लाख मताची ती दहग आहे ती आग आहे ती ज्वाला आहे आणि म्हणून मित्रांनो निश्चितपणानं गेल्या पाच वर्षापूर्वी याच तालुक्यामधून हा पुरोगामी माडा मी आणि मोहिते पाटील दोघांनी हा माडा पराभूत केला आणि याला दोघही कारणीभूत होतो आणि म्हणून आम्ही दोघांनीही प्रायचित्त घ्यायचं ठरवलं दादा सारखं नाही धरण भरून पुन्हा काय यशवंतराव चव्हाण साहेबाच्या समाधीवर नाही गेलो आम्ही प्रायचित्त म्हणून हाच माडा पवार साहेबांच्या पायावरती ठेवण्याचं या ठिकाणी निश्चितपणानं अनेक ठिकाणी सांगितलं जात की फलटणच्या सभेमध्ये पवार साहेबांनी काठी आणि घोंगड नाकारलं मला धनगर समाजाच्या बांधवांना विनंती करायची आहे ज्याने आपलं काट्याने गोंगड घेऊन पिवळा फेटा बांधून या तालुक्यामध्ये सभा केली आणि पुन्हा त्याच्या हातामध्ये काठी देणं या काठीचा उपयोग यांची पाठ सडकण्यासाठी केला पाहिजे यांच्या हातामध्ये काठी <laughs> बारामतीमध्ये महादेवराव जानकर आमचे मित्रच आहेत त्यांच्यावरती काही मी टीका करणार नाही माझे थोरले बंधू आहेत पण त्यांनी सांगितलं हा जात बदलणारा माणूस आहे आरक्षणाची फसवणूक करणारे या तालुक्यामध्ये येऊन आम्हा सर्वांची फसवणूक करणारे यांना नुसता धनगर चालेल का त्याला जातीचा खाटीकच पाहिजे का नाही पाहिजे आणि म्हणून मित्रांनो ज्यानी ज्यानी फसवणूक केली याच ठिकाणी पाठीमागच्या चार दिवसापूर्वी सभा झाली होती आणि त्या सभेमध्ये सांगितलं होत किंवा सांगणं अपेक्षित होत या तालुक्यासाठी काय दिलं याच तालुक्यासाठी स्पेशल मोदीजींनी सभा घेतली होती या तालुक्यामध्ये विकासाचा पूर आला या तालुक्याला हे दिलं तेव्हा उत्तमराव जानकरांना हत्ती दिला हे सांगितलं नाही चिचुका दिला असता तरी ते तरी सांगायला पाहिजे होत त्याने काय सांगितलं तुम्ही अकलूसकर मंडळी सगळी सभा ऐकली असेल बायकाज अशा बोटो मोडतात का नाही त्या उत्तमराव जानकरांचं जा वज वाटळ होईल देव ते दे। काय ते सत्यानाश होईल विठ्ठल त्याचा सत्यानाश करेल बरोबर आहे का मित्रांनो विठ्ठल आमची काळजी घेईल आमच्या पाठीमाग उभा राहील तोही आमचा देव आहे आमचा बिरोबा असेल भंडोबा असेल आमचा महादेव असेल हेही आमचे देवच आहेत तुमच्या पक्षामध्ये आला की लगेच राम आणि पक्ष सोडला की तो दहशतवादी ती गुंडगिरी तो लगेच दाऊद इब्राहिमे होतो सत्तेवरती येताना तुम्ही लाखो लोक असे घोटाळे बाज आहेत ह्या सगळ्यांचा पैसा आणायचा आणि गोरगरीबाला वाटायचा आहे आपल्या राज्यात एक माणूस गावला सत्याहत्तर हजार कोटीचा घोटाळा करणार आदल्या दिवशी कावळा होता सगळ्या महाराष्ट्राला लावून लावून उरलेला चुना त्या कावळ्याला लावला आणि त्याचा बगळा केला पांढरा शुभ्र बगळा आता मतदार रुपी मासे उडकतोय ज्या वेळेला पवार साहेब यांचे मुडदे पडतील ना त्यावेळेला तुम्ही मतदार रुपी मासे ती ते इचून इचून इचून, इचून, इचून खायच आहे मित्रांनो निश्चितपणानं नेतृत्व हे नेतृत्व असत कुणी आयरा गायरा न तू कायरा फटून गेला म्हणून नेतृत्व कधी विजत नाही मला वाटतं सत्तेपेक्षा साहेबांना ही लढण्याची जिद्द विरोधी पक्षामध्ये राहून ह्या सर्वसामान्य माणसाच दुःख त्याला सत्तेमध्ये मजा येत नाही गेले पंचवीस पाच वर्षापूर्वी पाच पन्नास माणसं फुटली होती आणि आताही चाळीसच्या गट्ट्याने गेलेले आहेत गडी मित्रांनो एवढी दहशत एवढी दहशत मी माझ्या आयुष्यात पाहिली नाही आणि तीन चार वेळा फडणवीस साहेबाची चर्चा झालेली असल्यानंतर सुद्धा त्यांना वाटत होत हा उत्तमराव जानकर आपल्या गडाला लागेल मी सांगितलं मला वेळ नाही मी माझा मार्ग ठरवलेला आहे आम्ही प्रायश्चित्त घ्यायचं ठरवलेलं आहे तुमच्या फसवणुकीला कंटाळलेलो आहे तरी सुद्धा सांगितलं तुमचा दोन तासापेक्षा जास्त वेळ घेत नाही तुम्हाला स्पेशल विमान बारामतीला पाठवतो एक तास यायचा आणि एक तास जायचा इथं दहाच मिनिटाचा वेळ घेतो मित्रांनो त्या ठिकाणी सगळं काय चंद्र सूर्य सोडून सगळं काय द्यायचं ठरलं काय राखलं नाही अगदी गडकरी नितीन अमित शहापर्यंत नेऊन पक्का शब्द देतो आमच्यावरती विश्वास नाही पण मित्रांनो मी मित्राला दिलेला शब्द पाळतो शत्रूला सुद्धा दिलेला शब्द दिलेला शब्द पाळणारा हा उत्तम जानकर आहे हात मोडेल पाय मोडेल याची चिंता केली नाही मला माहित होत या तालुक्यातल्या माझ्या बाजूचे एक लाख आणि महिते पाटलांच्या बाजूचे एक लाख दोन लाख लाख लोक हाताची जोडी करून मला त्या ठिकाणी जेलतील खाली पडू मला त्या ठिकाणी जेलतील खाली पडू देणार नाही म्हणून मी विमानातून उडी टाकली मित्रांनो संघर्ष सुद्धा माझ्या रक्तामध्ये आहे आणि हा संघर्ष का काय अजितदादा सारखा नाही अजितदादानाही पवार साहेबांनी सांगितलं होतं अरे थोडी कळ काढ वर्ष सहा महिन्याचा काय फरक पडतोय तुला गंगेचं पाणी पासतो म्रग नक्षत्र जवळ आलाय निवडणूक जवळ आलीये नाही म्हणले मला गटारीच पाणी पिऊन तहान भागवायचं आता ज्याला गटारी चास हवाल दिला गोर गरीब जनता दिन दलित नागवला गेलेला आणि अशाही परिस्थितीमध्ये पवार साहेबांच्या या झुंजीवरती मला एक शेर म्हणावा वाटतोय सब कुछ जल गया है अब ही क्या है सब कुछ जल गया है अब बचा है पवार साहब तो जला ही क्या है ज्याला हे है धन्यवाद मित्रांनो थँक्यू धन्यवाद साहेब आणि त्यानंतर माझी केंद्रीय कृषी मंत्री माजी संरक्षण मंत्री